सर्वांना नमस्कार. सर्वांचे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. सर्वांचं माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे आहार आणि आरोग्य. आहार आणि आरोग्य हे एकमेकांशी जोडलेले आहेत, ते कसे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. कोणाला भेटायचं असेल तर साखरयुक्त उत्तेजक असणारे चहा, कॉफी पिणं, सणासुदीला साखरयुक्त मिठाई खाणं, वाढदिवसाला साखर मैदायुक्त केक कापणं आणि काही प्लॅन नसेल तर कुठेतरी नव्या जागी जाऊन नवीन काहीतरी खाऊन पाहणं हे आजकाल नवे ट्रेंड बनले आहेत. मजा याची वाटते की सर्व काही साजरं करायला आपण समाज म्हणून आरोग्याला हानिकारक असं अन्न स्वीकारलं आहे. खरं तर अन्न आपल्या शरीराचं इंधन आहे, त्यामुळे ते आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. असं असताना बाकी काही माहिती असू दे अथवा नसू दे, एक जीव म्हणून आपल्याला आपल्या शरीराला काय अन्न लागतं, काय खाल्ल्यानं आपल्याला पोषण मिळतं आणि काय खाल्ल्यानं आपल्याला त्रास होतो याबद्दल सखोल ज्ञान आणि स्वानुभव नक्की असायला हवा. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. या उलट हल्ली काहीसं उलटं घडत आहे. आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे, आपल्याला किती पैसा कमवायचा आहे, स्टॉक मार्केट कोणत्या दिशेला चाललेलं आहे, इतकंच कशाला तर गाडीचं कोणतं नवं मॉडेल चांगलं आहे, या सर्व गोष्टी आपल्याला अगदी व्यवस्थित माहीत असतात. परंतु अन्नाबद्दल आपल्याला अगदी कमी माहिती असते हे मात्र नक्की. कधी आपण कुठेतरी ऐकतो की आपण खूप प्रोटीन खायला पाहिजे आणि मग आपण अंडी, चिकन, मटन खायला चालू करतो. तर मध्येच असं ऐकायला ऐकायला येतं की संपूर्ण शुद्ध शाकाहारी अन्न चांगलं असतं. मग तर कधी असं ऐकायला येतं दर दोन तासांनी खावं, तर कधी असं ऐकायला येतं की इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे सोळा तास उपवास करावा. कोण म्हणतं की वेगन पद्धतीचं जेवण म्हणजे दुग्धजन्य पदार्थ टाळणं हे चांगलं असतं. इतक्या प्रकारचे डाएट असताना आपण आपलं डाएट नक्की कसं निवडायचं, निवडताना नेमकं कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, आपली शरीरयष्टी, दिनचर्येत शारीरिक आणि मानसिक कष्टाचं प्रमाण इत्यादीनुसार योग्य आहार कसा निवडावा याबद्दल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी सर्वात उत्तम डाएट कोणते आहे याचे खरे उत्तर खरं तर फक्त तुम्ही देऊ शकाल. सतत तुमचे आरोग्य जपण्यासाठी तुमच्या आत एक जिवंत नैसर्गिक ऊर्जा शक्ती कार्यरत असते. त्यामुळे तुम्ही आहार बदलू लागलात की तुम्हाला बदल जाणवू लागतील. आपले शरीर आणि मन आपल्याशी कधीच खोटे बोलत नसते. त्यामुळे आपल्यासाठी काय पोषक आहे हे आपण स्वतः अभ्यास करून ठरवू शकतो.
तुमचं आरोग्य चांगलं व्हावं म्हणून कोणी जर तुमच्या खाण्यापिण्यावर अचानक बंधने घातली तर ते डाएट तुम्ही फार तर एक ते दोन महिने पाळू शकाल. पण तुम्ही स्वतः तुमच्या शरीराचे ऐकून तुमचे डाएट बदललेत तर तुम्हाला ते आयुष्यभर पाळणे जास्त सोपे जाईल. तुमचे डाएट म्हणजे आहार कसा असावा, तो कसा निवडावा याबद्दलचे काही मुद्दे आजच्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम स्वतःबद्दल खाली दिल्याप्रमाणे अभ्यास करा. तुमचे वय शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलांमध्ये आहे का? असे असेल तर तुम्ही कॅलरीजचा विचार करू नये. या वयात पचनशक्ती चांगली असते. मुलांनी भरपूर जेवावे, प्रोटीनयुक्त अन्न खावे, प्रिझर्वेटिव्हयुक्त प्रोटीनयुक्त पॅकेज अन्न पूर्ण टाळावे. पांढरे तीळ, डिंक, गाईचे तूप अशा शरीर आणि मनासाठी पुष्ट गोष्टींचा समावेश आहारात करावा. घाम येईल असा व्यायाम किमान दोन दीड ते दोन तास करावा किंवा मुलांनी खेळ खेळावेत. तरुण वयामध्ये आपली प्रतिकार पचनक्रिया मजबूत असते, परंतु जसे जसे आपले वय वाढते तशी तशी आपली पचनक्रिया कमकुवत होत जाते आणि वाढत्या वयासोबत आपण हानिकारक अन्न कमी केले पाहिजे. सुरुवातीपासून आहारामध्ये तीस टक्के रॉ म्हणजे कच्च्या भाज्या, सॅलड यांचा समावेश नेहमी केला पाहिजे. आपली पचनक्रिया किती मजबूत आहे, तुम्हाला काहीही खाल्ले तर पचते का, काही विशिष्ट गोष्टी खाल्ल्या तर त्रास होतो का? शेंगदाणा, दुधाचे पदार्थ यांनी अपचन होणे, ढेकर हो येणे किंवा पोट फुगणे असा काही तुम्हाला त्रास असेल तर तुम्हाला त्या पदार्थाची ॲलर्जी असू शकते आणि त्यामुळे तुमच्या शरीरात दाह उत्पन्न होत असेल तर असे पदार्थ वेळीच ओळखून ते आहारातून वगळा. त्याचसोबत ॲलर्जी बरी करण्यासाठी आवश्यक ती पावले उचला. <clears throat> जर तुमचा पचनाग्नी मंद असेल, काहीही खाल्ले तर पोटात जड वाटणे, सतत अपचन होणे असे होत असेल तर हलके अन्न खावे. पचनाग्नी मजबूत करण्यासाठी दररोज वीस मिनिटे कोवळ्या उन्हात चालल्याने फायदा होईल. रोज सकाळी शौचास योग्य प्रकारे होते का? जर होत असेल तर तुमची पचनक्रिया चांगली आहे, नसेल तर तुम्ही जड पदार्थ खाणे कमी करा. त्याचसोबत सकाळी उठल्यावर मध आणि लिंबू गरम पाण्यात घेऊन मलासनामध्ये बसून प्या, त्यामुळे तुम्हाला फायदा होईल, पचनक्रिया मजबूत होण्यास मदत होईल. तसेच चहा व इतर उत्तेजक पदार्थांचे सेवन कमी करा. आदल्या दिवशी रात्री लवकर जेवण करा. जेवणामध्ये गाईचे तूप, सॅलड यांचा समावेश केला तर याचा त्रास कमी होईल. अन्न हे आपल्या शरीराचं इंधन आहे हे कायम लक्षात ठेवा. अन्न पदार्थ कसे आणि कोणते खावेत याबाबत जागरूक राहणं हे अतिशय गरजेचं आहे, याची जाणीव ठेवा आणि आपली काळजी घ्या. धन्यवाद.